दहावं किंवा तेरावं असेल तर अनेक कावळे फिरतात, त्याने आम्हाला काही फरक पडत नाही, असं म्हणत satara koregaonचे आमदार महेश शिंदे यांनी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते sharad pawar यांच्यावर टीका केली. शरद पवारांनी साताऱ्यातील दौऱ्यात जिहे कटापूर या योजनेवरही भाष्य केलं होतं. नरेंद्र मोदी यांचे गुरु लक्ष्मणराव इनामदार उपसा सिंचन जिहे कटापूर योजना असे या योजनेचे नाव आहे. दहावं किंवा तेरावं असेल तर अनेक कावळे फिरतात, त्याने आम्हाला काही फरक पडत नाही, असं म्हणत satara koregaonचे आमदार महेश शिंदे यांनी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते sharad pawar यांच्यावर टीका केली. शरद पवारांचे सध्या साताऱ्यामधील कोरेगाव भागामध्ये दौरे वाढले आहेत. पवारांनी राज्यभर पक्षाची बांधणी सुरू केली आहे. याच पार्श्वभूमीवर ते कोरेगावमध्येही अनेकदा येऊन गेलेत, असा प्रश्न आमदार शिंदे यांना विचारण्यात आला. त्यावेळी त्यांनी शरद पवारांवर कावळा म्हणत जहरी टीका केली. हे कावळे फक्त प्रसाद उचलतात आणि निघून जातात, अशी टीका त्यांनी केली आहे. शरद पवारांनी साताऱ्यातील दौऱ्यात जिहे कटापूर या योजनेवरही भाष्य केलं होतं. मी या योजनेबाबत 3 महिन्यांनी बोलणार असल्याचं त्यांनी एका कार्यक्रमात म्हटलं होतं. राज्यात महाविकास आघाडीचं सरकार येईल त्यावेळी मी या योजनेवर भाष्य करेल, असे संकेत पवारांनी दिले होते. याबाबतही आमदार महेश शिंदे यांना विचारण्यात आलं. त्यावर आमदार शिंदे म्हणाले की लोकसभा निवडणुकीत शरद पवारांनी इंडिया आघाडीचे सरकार येण्याबाबत भाष्य केलं होतं, मात्र तसं झालं नाही. आताही त्यांना राज्यात महाविकास आघाडीचं सरकार येईल असं वाटतं, पण तसं होणार नाही. जिहे कटापूर योजना 1.5 वर्षांपूर्वीच पूर्ण होऊन तिचे पाणी सर्वत्र पोहोचले. आता जिहे कटापूर या योजनेच्या विस्तारीकरणाचे काम करायचे आहे. मात्र या योजनेच्या पूर्ण नावाचा उल्लेख sharad pawar यांनी टाळला. नरेंद्र मोदी यांचे गुरु लक्ष्मणराव इनामदार उपसा सिंचन जिहे कटापूर योजना असे या योजनेचे नाव आहे. केंद्र सरकारने पंतप्रधान सिंचाई योजनेमध्ये या योजनेचा समावेश केला. हे sharad pawar यांना माहित नाही, ही दुर्दैवाची गोष्ट आहे, अशी टीका आमदार महेश शिंदे यांनी केली. राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसने खटाव मानच्या दुष्काळाचे फक्त राजकारण केले. ही योजना राज्य सरकारच्या हातात नाही, ती केंद्राकडे आहे. मात्र पवारांच्या पक्षाच्या स्थानिक उमेदवाराला याचा अभ्यास नाही, त्यामुळे ते नेत्याला काय समजावून सांगणार, असा टोला देखील शशिकांत शिंदे यांनी त्यांना लगावला. तसेच sharad pawar यांच्या कोरेगावमधील वाढत्या दौऱ्यावर देखील आमदार महेश शिंदे यांनी टीका केली.